मित्रांनो, आज आपण वाचूया फनी व्हिडिओचे फनी कॉमेंट्स. तर चला.
मित्रांनो, तुम्ही माझा आयडी हॅक करायचा किती प्रयत्न केला, पण तुमच्या मनात फक्त एकच राहणार, अनिकेत नाबदे वैयक्तिक इन्स्टा स्टार नातखुळा लावा ताकद, वैयक्तिक शावगावचा रील स्टार.
पण ताकद कुठं लावायची? शिव्या द्यायला आले त्यांचं हार्दिक स्वागत. लावा ताकद, लावा घोडा, बसवा अजून गावागावात जिओचे टॉवर. लावा ताकद, हागा वाकत. आमच्या गावात एक जण असाच करत होता, त्याला हिजड्यांनी उचलून नेलं.
हो चांद मातला, चांद मातला, जीव गुंतला, जीव गुंतला, फुंकर वारे सुखावून आहे.
चांद मातला नाही, तुझा आवाज ऐकून चांद मुतला. नासाकडून तुम्हाला चंद्रावर गाणे म्हणण्यासाठी पाठवण्यात येईल. कोणी काही पण म्हणू दे, तू थांबू नकोस, फक्त आमच्या कानाचा घोडा लावून टाक. चांद माथला, तुमचा गळा फाटला. वा वा, व्हिडिओ छान असतात तुझे, फक्त अपलोड करताना नेट बंद कर. चांद मातला नाही, तुझे गाणं ऐकून चांद हगला.
हक दिया, हक दिया। अब तक तो मुझे लगा सिर्फ पाद रहा है, लेकिन ना भाई, हक दिया।
ज्वालामुखी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, त्याच्यात दगड टाकेल तर सगळ्यांना राख करून टाकीत. आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. आमच्या नादाला लागलं ना घरात येऊन ठुकीन. कट्टर आदिवासी.
दीदी, मी तुला दिवाळीत कपडे घेतो, पण अशी रील्स बनवू नको. अरे मला वाचवायच्यापासून. परत ऐकण्यासाठी एक दाबा.
अरे बाबा!
बरं झालं बाबा, मी भैरा आणि आंधळा आहे. हागरे गब्बस पादरे.
माझ्यावर प्रेम करायला वाघाचं काळीज पाहिजे, कारण या वाघिणीवर सत्ता गाजवायला अवकात लागते.
वाघीण तुझ्या तोंडात हागीन. वाघीण काळी नागिन. तुझ्यावर प्रेम करायला वाघाचं काळीज लागतं, त्यापेक्षा काळीज नसलेलंच बरं. बरं झालं बाबा, माझी काय अवकात नाही.